येत्या पाच ऑगस्टपासून श्रावण सुरू होत आहे आणि यंदा श्रावणी सोमवारच्या दिवशी श्रावणात आरंभ होत आहे. त्यामुळे पाच श्रावण सोमवार मिळणार आहेत. त्यानिमित्ताने जाणून घेऊया सोळा सोमवार व्रतांचे महत्त्व. सोळा सोमवार हा तसे म्हटले तर कुळाचार नाही किंवा कुलधर्मही नाही, ते एक व्रत आहे. स्त्री पुरुष यापैकी कोणीही ते करू शकतात. हे शिवशंकराचे व्रत आहे. वैशाख, श्रावण, कार्तिक, माघ यापैकी एखाद्या महिन्यात शुक्ल पक्षातील कोणत्याही सोमवारी या व्रतास आरंभ करतात आणि त्यानंतर ओळीने येणाऱ्या सतराव्या सोमवारी त्याचे उद्यापन करतात. या व्रतामध्ये दर सोमवारी संकल्प करून शंकराची षोडशोपचाराने पूजा करतात. मग अळणी पदार्थ खाल्ले तरी चालतात, पण बरीच मंडळी उपवासच करतात. पूजा झाल्यावर शिवाला खडीसाखराचे किंवा रोटल्याचे नैवेद्य अर्पण करतात. नैवेद्यापूर्वी त्याचे तीन भाग करायचे असतात. एका भागाचा नैवेद्य दाखवल्यावर एक भाग प्रसाद म्हणून वाटायचा आणि उरलेला तिसरा भाग व्रतकर्त्यांनी सेवन करायचा, अशी प्रथा आहे. सतराव्या सोमवारी एखाद्या शिवालयात जाऊन व्रत करणारे तिथे महापूजा करायची असते. त्यामध्ये सुवर्णचंपक, बेल, कमळ, बकुळ आणि पनक ही फुले अवश्य असतात. यासाठी जो प्रसाद करावयाचा असतो त्यात पाच शेर कणिक, सव्वा शेर तूप आणि सव्वा शेर गूळ यांचे रोट करून ते गोवऱ्यांवर भाजतात. त्यातील एक भाग शिवालयातील शिवापुढे ठेवतात. एक भाग सर्वांना प्रसाद म्हणून वाटतात आणि उरलेला तिसरा भाग आप्तेष्टांना भोजन प्रसंगी वाटतात. यावेळी सोळा ब्राह्मण मेहुणांनाही भोजन प्रसादास बोलवण्याचे असते. इष्टकामना पूर्ण पूर्ती व्हावी यासाठी हे व्रत करण्यात येत असते. विदर्भातील अमरावती नगरीच्या नजीक एक वन होते. तेथे एक शिवालय होते. बागबगीचा, तळे असा त्याचा सुंदर आसमंत होता. एकदा शिवपार्वती तिथून जात असताना त्यांना ते शिवालय पाहून आनंद वाटला व तेथे ते द्यूत खेळले. तयातील पण कोणी जिंकला असा वाद त्यांच्यात सुरू झाला. तेथे असलेल्या देवल नावाच्या शिवगणाला पार्वतीने त्यांचा निर्णय देण्यास सांगितले. त्याने शिवाच्या बाजूने निर्णय दिला. त्यामुळे पार्वती संतापली आणि तिने शाप दिला. त्यामुळे तो रोगी झाला. पुढे एकदा शिवालयात आलेल्या इतर अप्सरांनी त्याला सोळा सोमवाराचे व्रत करण्यास सांगितले. देवलाने ते केले, त्यामुळे तो रोगमुक्त झाला. नंतरनं शिव पार्वती परत तेथे एकदा आले.
देवल संपूर्ण बरा झाला असल्याचे पाहून पार्वतीला आश्चर्य वाटले. तिने त्याला काय उपचार केला असे विचारले. तेव्हा त्याने केलेल्या सोळा सोमवार व्रताची हकीकत तिला सांगितली. पुढे एकदा पार्वतीवर रागावून तिचा मुलगा षडानन निघून गेला. खूप शोध केला तरी तो सापडेना. तेव्हा पार्वतीने सोळा सोमवाराचे व्रत केले. षडानन तिला येऊन भेटला. सोळा सोमवार व्रताच्या अशा आणखीन काही कथा आहेत. असे हे व्रत रोगातून, पापातून मुक्ती देणारे आहेत. तसेच अनेक जण इच्छित मनोकामना पूर्ती होण्यासाठी देखील हे व्रत करतात. तुम्ही देखील हे व्रत करणार असाल तर त्याचे तयारीला लागा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.